पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण हद्दीत अंबिकापूर चितोडा येथील रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे वय सदतीस वर्ष हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्या विरुद्ध मारामारी करणे दंगल करणे करणे असे बरेच गुन्हे दाखल असून सदर समूह अत्यंत धोकादायक समाज विघातक कृती करणारा असल्याने त्यांच्या विरुद्ध पोलीस अधीक्षक सुनील कडासने अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली इस्ते क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीन एक महाराष्ट्र झोपडपट्टी हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी अन्वय प्रस्ताव तयार करून मंजूर करीता जिल्हाधिकारी बुलढाणा यांना पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्फत सादर करण्यात आला होता सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी मंजूर केला असून त्यामध्ये रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे व सदतीस वर्ष यास एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश झाल्याने त्यास एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे नमूद प्रस्ताव हा खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ पोलीस कर्मचारी प्रफुल गाडेकर रांची पुसा कैलास चव्हाण मुकेश शिंगडे यांनी तयार करून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सादर करण्यात आला होता अशी माहिती डिसेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यानी दिली। पोली स्टेशन खामगाव ग्रामीण जिल्हा बुलढाणा ग्राम अंबिकापूर चितोळा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम शिवराळे व सदतीस वर्षीय राहणार अंबिकापूर हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे दंगल करणे चोऱ्या करणे यासारखे वे वेगवेगळ्या पोलिसांना बरेच गुन्हे जवळपास दहाच्या वर गुन्हे दाखल होते त्यामुळे पोलिसांना दाखवते सदर इसम हा त्याचे हे कृत्य आता अत्यंत धोकादायक व समाजाच्या सामाजविगत कृती करणाऱ्या त्याच्या त्याची एक मनोवृत्ती बनली होती त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने माननीय पो जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कळासने साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री थोरासा आहे व आम्ही म्हणजे उप पोलीस अधिकारी खामगाव तर आम्ही मार्गदर्शन करून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इष्टगाशा नंबर एक अब्दी तेवीस कलम तीन एक महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातबट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांचा त्या विधेयक त्यांना आळा घालण्याचा अधिनियम एकोणीशे एक्क्याऐंशी अन्वेत म्हणजे एम पी डी ए ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव मान्य जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे मंजुरी करता सादर करण्यात आलेला होता त्या प्रस्तावास अनुसरून व त्याच्या त्या कृत्याला अनुसरून मान्य जिल्हा पोलिस जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी सदरचा प्रस्ताव मंजूर करून आरोपी म्हणजे स्थानबद्ध इसाम रमेशर पोत्या गौतम हिवराळे वैसदीस वर्षीय राणा अंबा अंबिकापूर चितोडा तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा या एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिनांक एकवीस बारा तेवीस रोजी काढण्यात आला असून त्या आदेशाप्रमाणे त्याला था स्थानबद्ध करून बुलढाणा जेल येथे दाखल करण्यात आलेला सदरचा प्रस्ताव खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन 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 निरीक्षक केशव्हा सपोनी प्रफुल गाठेकर पोपरी राची पुसाम हेड कॉन्स्टेबल चव्हाण मुकेश इंगडे यांनी परिश्रम करून व्यवस्थित तयार करून तो जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करून सदर विस्मास एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले आहे या कारवाईमुळे निश्चितच समाजाला मध्ये असलेली भीती दूर होण्यास आपल्याला मदत होईल मोहम्मद फारुख विदर्भ न्यूज खामगाव